याला एवढंच येते, दुसरं काही येतच नाही. अरे त्याला रक्त पण येत नाही तरी त्यांनी पट्टी गुंडाळली. कालची शिळी पट्टी वाटत.
नाही, रात्री.
तू
एकदम मस्त.
वरती बघ ना. आणि माहिती चेन खराब झाली इकडं. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आता मी आवरून तयार झालेलो आहे आणि आता जेवण करायचं आहे आणि नंतर कॉलेजला जायचं आहे. अजूक
वांग घे मग.
आणि मम्मीने आज वांग्याची भाजी चपाती केली, तर मस्तपैकी आपण जेवण करून खाऊन जाऊ कॉलेजला. भुर याला एवढंच येते, दुसरं काही येतच नाही.
रानात.
आणि हा
अक्षय ब्लॉग मध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. बस काय.
आणि तो हाताला काय केलं?
अशी.
लागले, पडले क्रिकेट खेळताना.
खरंच का?
नाही रे, आलो होतो आलो होतो, पडली ती.
अरे त्याला रक्त पण येत नाही तरी त्यांनी पट्टी गुंडाळली. कालची शिळी पट्टी वाटत.
नाही, रात्री मारली.
नाही नाही.
कशाने?
आणि हा अनिश हा पण माझा मित्र, हा चैतन्य हा पण माझा मित्र, हनुमान हा पण माझा मित्र आणि हा सार्थक वाणी हा पण माझा मित्र.
मी राहिलो, मी राहिलो.
हे सगळे माझे मित्र आहेत. आणि आज नवीन बुटं घेतलेत मी. कसं वाटतं ना?
दुकानातूनच आणलं अरे, पॉलिश करून ठेवून देतो काय परत तू?
नाही नाही, असं नाही करत मी. आणि आमचे एक कार्यकर्ता प्रतीक पवार कुठे गेला काय माहिती. तर मित्रांनो, आपण आता आलोय दुकानामध्ये. वाजले आहेत 4 आणि मम्मी घरी गेली, म्हणते मी आले घरी जाऊन. तोपर्यंत आपण दुकानात बसलोय आणि त्याच्यानंतर आपण घरी जाऊ, जेवण बिवण करू मस्तपैकी आणि अभ्यास करू, कारण की अजून आपले उद्या 2 पेपर आहे. काही ते ABT taste आहेत, टेस्ट त्या एवढ्या लिहून काढू. आणि त्याच्यानंतर उद्या आपल्या मित्राचा आहे बड्डे, तर त्या बड्डेचं पण नियोजन करण्यासाठी आपल्याकडे जायचं प्रत्येककडं. तर बघू संध्याकाळी जाऊ नाही तर कधी जाऊ, नाही तर फोन बोलू, कसं होईल काय होतं तुम्हाला सांगेनच मी नंतर ते. तर चला आता बसू जरा वेळ, दमलो मी, आणि मग नंतर जाऊ घरी मग आल्यावर. चला भेटू घरी गेल्यावर. तर आता आपण आलतो घरी आणि मी करत होतो अभ्यास इकडं. आणि घरी बघा कोण आले. कसा आहेस मित्रा तू?
एकदम मस्त.
वरती बघ ना. हा, तर मित्रांनो आर्यन आलाय आणि बस आता करू अभ्यास थोडा आणि त्याच्यानंतर जाऊ आपण दुकानावरती. आणि त्याचा बड्डेचा काही जो प्लॅन आहे तो आम्ही नंतर करणार आहे, त्याला नाही सांगणार. हे तू ऐकलं नाही ना काय मी बोललेलं? नाही. हा, काय ऐकलं?
ऐकलं ऐकलं.
जाऊ दे त्याला काय कळणार पण नाही आम्ही काय करणार काय नाही. तर बसलोय आम्ही बस बाहेर. बाहेरचं वातावरण एकदम भयंकर असं झालेलं आहे. आणि तिकडे बारकाली पोरं खेळत आहेत मस्तपैकी. आणि इकडं हा बारीक पोरगा बसलाय आणि टॉपचं नियोजन चाललंय. मग आटले किती पेपर आले तुझे अजून?
माझे अजून दोन.
कोणता कोणता?
Biology, math.
आणि यांनी स्क्रीनवर पाक कसला नाथ फोटो ठेवलाय राधाकृष्णाचा. आधी मी पण आज ठेवला होता, पण मी चेंज केला, मी आता टॉम अँड जेरीचा ठेवलाय. टॉम अँड जेरी समजलं का मित्रा? हा, लगेच खाली बघ. चला करू अभ्यास. आणि हे होय, एक नवीन व्हॉट्सअप चॅनल खोलले मी, तर तुम्ही नक्की सर्च करा. वाटलंच तर मी आहे का डिस्क्रिप्शनमध्ये लिंक टाकतो, तिथं भेटून जाईल तुम्हाला लिंक आपली. आणि याच्यामध्ये तुम्हाला टेटसचे व्हिडिओ बघायला भेटतील सगळे टाकलेले नवीन नवीन. आपण सध्या असे टेटसचे व्हिडिओ बनवतो ना.
अशा टाईपमध्ये तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटतील तिथं चांगले कॅप्शन बिप्शनमध्ये टाकून. तर नक्की चॅनलला फॉलो करा आणि सपोर्ट करा तुमच्या भावाला. तर चला आता करू अभ्यास थोडा वेळ आणि नंतर जाऊ दुकानावर. मम्मी आता एक घेऊन आलती घासायला, दरे तुझं हे.
थांब ना, मला हे भरून ठेवते ना बाळा.
ते मम्मीला घासून दिले. आता मी मशीन करू बंद आपण. आणि जेवायला काय करणार आहे?
जेवायला सांग ना तू काय करू.
आणि या काय माहीत चैन खराब झाली इकडं,
हे
निघत आहे असं खालून ये मम्मी.
ह्याची पॅकिंग बनवायची, हे मोटरीचे.
आणि याची पॅकिंग पण बनवून भेटते आपल्याकडं. तुम्हाला जर बनवायचे असेल तर घेऊन या. फक्त हे अख्खं मशीन नका घेऊन येऊ, याच्यावरती जो लब्बर असतो ना ते घेऊन या. याचं काय काम नसतं आम्हाला, कारण की जे मोठं होल आहे ना ते आम्हाला मारता येत नाही. आणि जर पॅकिंग आणली असती ना पहिली तर त्याच्याबरोबर आखून कट करून दिलं असतं. पण आता त्याचं होल कसं मारायचं ते पप्पालाच माहिती आहे, मग पप्पा मारतील कसं काय करायचं ते.
हे नुसता व्हिडिओ काढायलाच आहे आणि पप्पाला माहिती आहे, तुला नाही येत का काय?
आम्ही एवढं काय मला नाही येत काय. तर जेवायला काय बनवणार आहे आज?
तू सांग ना काय बनवायचंय.
बनव काहीतरी.
काहीतरी तर मग मी एक बटाटा, एक फ्लावर आणि एक चपाती देईन तुला, तू तेच खा.
बर बर. तर आपले कस्टमर पण आले, तेवढं कस्टमर करून मग भेटतो तुम्हाला. लसूण लावलाय आणि त्याला पाणी घालायचं आहे आम्हाला. तर इकडे मम्मी पाणी घाली ती जाईन का तसं पाणी सगळीकडे?
कोपऱ्या कोपऱ्या होते काही भरपूर. तुला म्हणलं होतं मोटर चालू कर.
पाईप लाव ना इकडं, पाईप नाही का यायचा
अरे एवढ्या लांब पाईप पुरणार आहे का बाळा?
मग?
मग आज ओतलं असतं, परत 2 दिवसांनी सोडलं असतं पाणी.
त्या नळाला पाणी येत नाही का गावठीच्या?
गावठीच्या नळाला येत नाही.
कसं काय
मला माहिती ना आता कसं काय म्हणते.
गावठीच्या नळाला पाणी आलं का मग बरोबर इकडे ते पाईप पण लावण्यात येतं. तिकडं नळ येतो उशीर शेजारी, मग बरोबर इकडं पाणी सोडता येतं, पण तिकडं पाणीच येत नाही वाटतं. कधीपासून पाणी नाही दिले याला?
7-8 दिवस झाले ना, एवढ्या जागात बघ ना किती पाणी आटलं, लय सुकलं ना.
पाईपच लावू का ते मोठा?
लाव बरं, नाही तर सोड पाणी सोड.
सर चला पाईप घेऊन या आपण आतून. कुठे ठेवलाय पाईप तो?
वर फेकलाय ना
कुठं वरती?
ह्याच्यामध्ये.
हा तर हा पाईप आहे, याला काढू काढू लावून टाकू मागं आणि पुढं पाणी देऊ. तर चला काढू मग भेटू. थांब. तर इथून तिथं पाईप पुरत नाही, तर आपल्याला आहे का हा पाईप जॉईन करायला लागन. आता हा पाईपच जॉईन कुठे आहे कुठे आहे कुठे आहे? हा पाईपच जॉईन कुठे आहे आता काय माहिती.
हे पाईपाचं जॉईंट कुठे आहे?
हा, नाही नको ओढू, ह्या इथंच आहे पुढं.
नाही दिसत. लावलंय आता आपण, मागं लावलंय, मागून पाईप निघून बघ, लक्ष राहू दे. आणि दिवस सोडू पाण्यात त्याला मस्तपैकी, भात भात सगळं भरून टाकू. आणि इकडं हळद लावलेली, ही हळद भात सुकून गेली. आणि इकडं झाड आहे आंब्याचं, आंब्याचं एक आहे, डाळिंबाचं एक आहे, आणि इकडं खाली लाजाळू आहे, आणि इकडं हळद आणि इकडं लसूण, एवढंच आहे. आणि परत इकडे एक रानफळ आहे, आंबा आहे, नारळ आहे. ते का आता संध्याकाळी दिसणार ना तुम्हाला, सकाळी दाखवून मी. तर एका पाणी यायला लागले आता. आलं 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 बघा, पाणी आलं मस्तपैकी, प्रेशरमध्ये फार मस्तपैकी एकदम. देव सोडून इकडं भरून घेऊ, पटदिशी भरून असं वाटतंय. आणि 2-4 दिवस म्हणले पाणी नाही दिलं मम्मीने तर बरं आलं आलं. तर पटापटा पाणी सगळं शोषून घेते, आटून जाते आतमध्ये. कोणता इकडे भरून तर दे पहिले इकडलं. तर आपल्या लसणाला झाले पाणी भरून आणि आजची व्हिडिओ आपण करू इथं बंद. भेटूया आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तुम्ही तर चॅनल नवीन असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटू उद्या. जय श्रीराम.